हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण जगातील वाळवंटे हा टॉपिक पाहणार आहोत. जर त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर आजचा विषय आहे जगातील वाळवंटे. तर प्रथम आपण पाहूया सहारा. सहारा वाळवंट हे उत्तर आफ्रिका अनेक देशांमध्ये आहे. गोबी चीन व मंगोलिया, अरेबियन अरेबियन द्वीप द्वीपकल्प देशांमध्ये. कालाहारी वाळवंट बोत्सवाना, नामिबिया व दक्षिण आफ्रिकेमध्ये आहे. थर वाळवंट भारत व पाकिस्तान. ग्रँड व्हिक्टोरिया ऑस्ट्रेलियामध्ये आहे. पेटागोनियन अर्जेंटिना. सिरियन वाळवंट सिरिया, जॉर्डन व इराक या देशांमध्ये आहे. पुढे पाहूया ग्रेट बेसिन अमेरिका, चिहुआहुआन मेक्सिको व अमेरिका, काराकुम तुर्कमेनिस्तान आणि आटाकामा चिली येथे आहे. तर फ्रेंड्स, थांबूया तेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.